राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते गोमातेचं पूजन होत आहे. हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती करतोय मी, आपण स्टेजवरती विराजमान व्हायचे. आपण गुरुवारी आदरणीय बंडातात्या कराडकर यांचंही आगमन झाले, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर सुजनजी राऊत, सुजन राज यांचंही आगमन झाले, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या ठिकाणी आदरणीय संजयजी कोठारी यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटर यांच्या वतीने सहर्ष स्वागत. बाळासाहेब फंदे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. व्यसनमुक्त युवक संघाचे संस्थापक आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण संतवीर बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रबंधू राजीव दीक्षित यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आज संपन्न होणाऱ्या ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटर या वेलनेस सेंटरच्या शुभारंभाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, व्यसनमुक्त योग संघाचे सर्व पदाधिकारी, वारकरी संप्रदायातील सर्व ज्येष्ठ कीर्तनकार यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करावे. गुरुवर्य रामभाऊ महाराज राऊत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन होत आहे.
दिलीपराव पायगुडे पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि दीपक प्रज्वलन होत आहे. तांबेले बाप्पा यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय.
उमेश महाराजांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. उमेश महाराज दसरथे.
मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन, गोमाता पूजन, भूमाता पूजन.
व्यसनमुक्त योग संघाचे राज्याचे अध्यक्ष दीपक आबा जाधव यांना विनंती, व्यासपीठावरती यायचंय. विलासबाबा जवळ यांना विनंती आहे, व्यासपीठावरती यायचंय.
विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटर या सेंटर
दीपक आबा. हरिभक्त परायण गुरुवारी स्थानापन्न व्हायचंय.
सन्माननीय कोठारी शेठ यांनाही विनंती आहे, आपण कृपया स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. दशरथी माई, आपणालाही विनंती आहे, आपण स्टेजवरती जायचं आहे. व्यसनमुक्ती युवक संघटनेचे राज्य मार्गदर्शक आदरणीय विलास बाबा जवळ आपणालाही विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावरती जायचं आहे. ठीक.
आदरणीय हरिभक्त परायण राष्ट्रबंधू राजूभाई दीक्षित ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटर या उद्घाटन समारंभानिमित्त या ठिकाणी आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर या या ठिकाणी उपस्थित झाल्यात. त्यांचं वेलनेस सेंटरच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय बाळासाहेब पारगे हेही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेत. आपलंही सेंटरच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे माननीय सरपंच मांडवी बुद्रुक सचिन भाऊ पायगुडे, आपणही या ठिकाणी उपस्थित झाला. आपलेही या सेंटरच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. त्याचप्रमाणे शशिकांत भाऊ किवळे, राष्ट्रवादी नेते, आपले.